नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजच्या हवामानाचा अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज जर का महाराष्ट्राचा हवामानाचा अंदाज घ्यायचे झाले तर आज महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. त्यामध्ये जर का पाहिलं गेलं तर उत्तर महाराष्ट्रातील जळगाव आणि धुळे जिल्ह्यामध्ये आज जोरदार पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा आज वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडताना दिसेल. धुळे आणि जळगाव जिल्ह्याला हवामान विभागाने आज येलो अलर्ट दिलेला आहे. त्यासोबतच नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा आज जोरदार पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. जळगाव जिल्ह्यासोबतच भुसावळमध्ये सुद्धा आपल्याला आज पाऊस पडताना दिसणार आहे. त्यामध्ये आपण पाहिलं गेलो तर काही भागामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस आज या ठिकाणी पडताना आपल्याला दिसणार आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की जोरदार पाऊस या भागात पडेल. सोबतच विदर्भातील अकोला आणि अमरावती या जिल्ह्यामध्ये सुद्धा काही भागामध्ये आज आपल्याला पाऊस पडताना दिसेल. अमरावती जिल्ह्याच्या काही भागामध्ये आज ढगाळ वातावरणासह काही प्रमाणामध्ये पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. त्याचबरोबर नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये सुद्धा आज पाऊस पडू शकतो. भंडारा आणि गोंदियाला हवामान विभागाने आज येलो अलर्ट दिलेला आहे. येथे सुद्धा आज जोरदार पाऊस पडू शकतो. त्याचबरोबर यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. वर्धा येथील हिंगणघाटमध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की आज जोरदार असा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्याचबरोबर आपण जर का पाहायला गेलो आपल्याला दिसेल की मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर आणि जालना या भागामध्ये सुद्धा आपण पाहायला गेलो तर आज आपल्याला दिसेल की काही भागामध्ये आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. त्यामुळे त्यामधील चिखली, सिल्लोड या भागामध्ये आज आपण पाहायला गेलो तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. काही ठिकाणी हवामान विभागाने येलो अलर्टसुद्धा दिलेला आहे. कन्नड तालुक्यामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. नाशिक जिल्ह्याला सुद्धा अवकाळी मान्सून पावसाचा आज फटका बसताना आपल्याला दिसत आहे. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरीमध्ये मनमाड आणि मालेगाव येथे जोरदार पाऊस आज आपल्याला पडताना दिसेल.
त्यासोबतच आपण जर पाहत असाल तर आपल्याला दिसेल की पाथर्डी, घोडेगाव, राहुरी, श्रीरामपूर, संगमनेर या भागामध्ये सुद्धा आज आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे.
त्याचसोबतच मुंबई आणि उपनगरातील काही भागामध्ये आज ढगाळ वातावरणासह थोड्याफार प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे.
या विभागाला सुद्धा हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे.
त्याचबरोबर कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये आपण पाहायला गेलो तर गुहागर, चिपळूण जोरदार असा पाऊस आज पडताना आपल्याला दिसणार आहे.
त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रातील नाशिकला सुद्धा आज पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव या भागामध्ये सुद्धा आज काही प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आज दिसत आहे.
सातारा जिल्ह्याला सुद्धा पावसाचा फटका आज बसू शकतो. त्याचबरोबर कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे.
धुळे आणि जळगाव जिल्ह्याला हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे.
सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा काही भागामध्ये आज आपल्याला जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस पडताना दिसेल.
या जिल्ह्यातील काही भागांमध्ये आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे, तर काही भागामध्ये पावसाच्या हलक्या सरी आज आपल्याला पडताना दिसतील.
त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यामध्ये आपण पाहायला गेलो तर सोलापूर जिल्ह्यातील अकलूज, सांगोले, पंढरपूर, मोहोळ, अक्कलकोट या भागामध्ये आज आपल्याला पाऊस पडताना दिसत आहे.
त्याचबरोबर आपण छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यातील सिल्लोड, चिखली, पैठण या भागामध्ये सुद्धा आपल्याला दिसत आहे की येथे सुद्धा पावसाची शक्यता आज हवामान विभागाने वर्तवलेली आहे.
काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील तर काही ठिकाणी पावसाच्या सरी पडू शकतात.
लागूनच असलेल्या बीड जिल्ह्यातील कैज, परळी, माजलगाव या भागामध्ये, गेवराई या भागामध्ये सुद्धा आज आपल्याला पावसाची शक्यता दिसत आहे.
काय त्याचसोबतच धाराशिव जिल्ह्यातसुद्धा तुळजापूर, वैराग, बार्शी, परंडा या भागामध्ये आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे.
त्याचबरोबर लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार पाऊस आज पडताना आपल्याला दिसणार आहे.
लातूर जिल्ह्याला सुद्धा पावसाचा फटका आज बसू शकतो.
नांदेड जिल्ह्याला सुद्धा काही भागामध्ये आज पावसाच्या सल सरी पडताना आपल्याला दिसणार आहेत.
लातूरमधील औसा, निलंगा, उदगीर या भागामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे.
त्याचबरोबर परभणी, हिंगोली, वाशिम या भागामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी तर काही जोर ठिकाणी जोरदार पाऊस आज आपल्याला पडताना दिसत आहे.
त्याचबरोबर नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहायला गेलो तर देगलूरला हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. येथे सुद्धा आज पाऊस पडण्याची शक्यता जास्त आहे. बीड जिल्ह्यातील कैज, परळी, माजलगाव, गेवराई या भागामध्ये सुद्धा आज पाऊस पडत आहे.
त्याचबरोबर यवतमाळ, वर्धा या भागामध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की येथे सुद्धा आज पावसाच्या सरी पडताना दिसत आहे.
परभणी, वाशिममध्ये सुद्धा आज पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे.
काही ठिकाणी जोरदार असा पाऊस पडताना दिसणार आहे.
अहिल्यानगरमध्ये आपण पाहायला गेलो तर अहिल्यानगरमधील कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, राळेगण, करडा या भागामध्ये आज पाऊस पडू शकतो.
वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा हवामान विभागाने पाऊस पडण्याची शक्यता सांगितलेली आहे, त्यामुळे येथे सुद्धा आज पाऊस पडू शकतो.
तर पाथर्डी, घोडेगाव, संगमनेर या भागा, राहुरी या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता हवामान विभागाने आज वर्तवलेली आहे.
त्याचबरोबर चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की येथे सुद्धा आज पावसाच्या सरी पडताना दिसणार आहेत.
या ठिकाणी सुद्धा आज पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो.
गडचिरोली जिल्ह्याला सुद्धा आज जोरदार विजेच्या कडकडाटासह जोरदार पाऊस आज पडताना दिसत आहे.
त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील आपण पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की पुणे जिल्ह्याला सुद्धा पावसाचा आज फटका बसताना आपल्याला दिसत आहे.
एकंदरीत पाहायला गेलं तर महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे.
पुणे जिल्ह्यातील दौंड, जुन्नर, सासवड, बारामती, इंदापूर या भागामध्ये आज थोड्याफार प्रमाणामध्ये पाऊस पडू शकतो.
हवामान विभागाने काही भागांना येलो अलर्ट सुद्धा दिलेला आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या.
काही ठिकाणी जोरदार पाऊस तर काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी आज पडताना आपल्याला दिसणार आहेत.
धन्यवाद मित्रांनो.
हवामान विभागाने तसा अंदाज या भागामध्ये दिलेला आहे. एकंदरीतच पाहायला गेलं तर मित्रांनो, महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस आहे तर काही ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण आहे, पावसाची शक्यता नाही आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.